वळूयात पुढच्या बातमीकडे. कुंडमळा पूल दुर्घटनामध्ये सहा जणांची चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. पुणे जिल्हाधिकारी हे या चौकशी समितीमध्ये आहेत. गठीत कुंडमळा पूल दुर्घटनेच्या अनुषंगाने चौकशी होणार आहे. अप्पर जिल्हाधिकारी, उपवनसंरक्षक अधिकारी आणि पिंपरी चिंचवड पोलीस उपायुक्त, सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता, पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता आणि निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या अंतर्गत ही चौकशी केली जाणार आहे आणि या सहा जणांकडून पंधरा दिवसांमध्ये चौकशी अहवाल मांडला जाईल. अविनाश परबत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अविनाश, पुणे जिल्हाधिकारी यांच्याकडून एक चौकशी समिती गठीत करण्यात आलेली आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच आपल्याला माहिती आहे, दोन दिवसापूर्वी कुंडमळा येथे पूल पडून अपघात झाला होता. यामध्ये चार निष्पाप जणांचा बळी गेला होता आणि त्यानंतर जे आहे संपूर्ण प्रशासन हे जागं झालेलं आहे. आपल्यासोबत जिल्हाधिकारी यांनी बातचीत केली, त्यावेळेस देखील त्यांनी सांगितलं होतं की या, याबाबत एक समिती गठीत करू आणि नेमकं याच्या, याच्या मागची कारणं काय आहे याचा शोध घेत नाही. त्याप्रमाणे जिल्हाधिकारी यांनी सहा जणांची समिती गठीत केलेली आहे आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये या, या समितीला अहवाल द्यावा लागणार आहे. त्यानुसार जे आहे ते जिल्हाधिकारी कारवाई करणार आहे. परंतु पंधरा दिवसात जो आहे तो अहवाल हे सहा जणांच्या समितीने देणं बंधनकारक असणार आहे. जिल्हाधिकारी यांच्या पुढे हा अहवाल सादर केला जाणार आहे आणि त्यानंतर जो आहे त्या अहवालावर कारवाई करण्यात येणार आहे.
अगदी धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. कुंडमळा पूल दुर्घटनेमध्ये चार जणांचा मृत्यू झाला आणि आता एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. सहा जणांची ही समिती असेल. ही संपूर्ण घटना का झाली, कशी झाली आणि हा पूल धोकादायक असताना देखील त्याची डागडुजी का केली नाही किंवा मग नवीन पूल का बांधला नाही, या सगळ्याबाबत सध्या चौकशी केली जाईल.